चक्री वादळानं तामिळनाडू आणि पोंडिचेरीमध्ये हाहाकार माजवलाय. तामिळनाडूतील पश्चिमेकडील जिल्हे पुराच्या विळख्यात सापडले आहेत. याचे भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर येत आहेत. कृष्णागिरीला गेल्या दोन तीन दशकात अभूतपूर्व पूर आला असून पुराच्या पाण्यात कार व इतर वाहने वाहून गेली आहेत आणि सकल भागात पूर्ण पाणीच पाणी साचले. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मुसळधार पावसामुळे झालेले नुकसानीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये कार आणि बस पाण्यात वाहताना दिसत आहेत. अनेकांच्या घरात पाणी शिरले. नागरिकांना वाहतुकीत अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. रेल्वे सेवा व बस सेवा तात्पुरत्या बंद ठेवल्या आहेत. बंद ठेवल्यामुळे हजारो प्रवाशांना याचा फटका बसलाय. सुरक्षेच्या नियमाचं पालन करून परिस्थिती सुधारल्यास पुन्हा सेवा सुरू करण्याचे संकेत रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. परंतु तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, फेंगल चक्री वादळाने तामिळनाडूमध्ये चांगलाच हाहाकार माजवला आहे. या वादळात कार नव्हे तर बसेस सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेल्या आहेत. थरारक आणि भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे.